हाय मित्रांनो, तर आज मी बनवणार आहे एक रेसिपी कोळंबी फ्राय. तर माझा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. मी कोळंबी घेतली आहे मोठ्या साईजमध्ये, स्वच्छ करून तुम्ही बघू शकता. आता मी याचे मसाले घेतले, तुम्हाला दाखवते. लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे आणि धना पावडर घेतला अर्धा अर्धा चमचा. सो आता हे मी ह्या कोळंबीमध्ये हे सर्व मसाले ॲड करणार आहे, पूर्ण तुम्ही बघू शकता. त्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्ध लिंबू पिळ अर्ध लिंबू आहे ते पिळून टाकणार आहे, ज्याने म मच्छीमध्ये वास येतो तो कमी होऊन जातो. तर आता मी हे लिंबू पिळून झालं आहे. आता हे मी व्यवस्थित पूर्ण मसाले आणि लिंबू पूर्ण कोळंबीला एकजीव करून घेणार आहे छानपैकी. आणि त्यानंतर हे मी पंधरा मिनटाकरता असंच ठेवून देणार आहे साईडला. सो माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे पूर्ण मसाले कोळंबीला अजून. तर आता हे मी ठेवून देणार आहे असंच एकदम. तर आता आता आपले पंधरा मिनटं झालेले आहे. मी पॅन फ्रायमध्ये कढीपत्ता आणि तेल टाकलं आहे. आता एक एक कोळंबी त्यामध्ये टाकणार आहे मी फ्राय करायला. एकदम नाही टाकायची, एक एक करून टाकायची कोळंबी. आता एक एक टाकायची आणि मध्यम गॅस ठेवायचा. स्वतः एक साईड कोळंबीची भाजणार आहे मध्यम गॅस करून. आता दुसरी साईड मी भाजते, तुम्ही बघू शकता पलटी करते दुसरी साईड. एक साईड भाजून झालेली आहे. सो बघा अशा प्रकारे भाजायची आणि मध्यम गॅस ठेवा, फास्ट जास्त नाही. आणि ज्या प्रकारे आपण मच्छी फ्राय करतो तशीच कोळंबी फ्राय करायची. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये मला नक्की.